इथे आता मला उशीर झाला. तुम्ही मला वाटतं 11-12 वाजल्यापासून बसलेलात ना? 10 वाजल्यापासून? बापरे, म्हणजे माझ्या खऱ्या बहिणी खऱ्या प्रेमाने इथं आलेल्या आहेत. भावावर तुमचं मनापासून प्रेम आहे आणि माझ्या बहिणींवर देखील माझं मनापासून प्रेम आहे. आणि म्हणून तुम्हाला मी एवढा उशीर आपल्याला या ठिकाणी थांबायला लागलं त्याबद्दल मी आपली दिलगिरी व्यक्त करतो, माफी मागतो. तुम्ही खाली जरा हे सगळे व्हिडिओवाले जरा खाली बसा, इकडे जरा प्लीज खाली बसा. सगळे पोलीस बाजूला व्हा, सगळे जरा सगळे सगळे खाली बसा, सगळे कॅमेरामन सगळे खाली बसा. आणि तुम्हाला एवढा उशीर थांबावं लागलं याबद्दल हा तुमचा भाऊ तुमच्या समोर नतमस्तक होतोय.
अरे खाली बसा.